मोठा कार्यक्रम घेतला आहे, त्यामुळे आमच्या पालघर जिल्ह्याच्या वतीनं सागर यांचं पहिला प्रथम आम्ही स्वा स्वागत करत आहोत. असाच कार्यक्रम प्रत्येक वर्षी सागर घ्या. मला वाटतं पुढच्या वर्षी तुम्ही यावेळी आमच्याकडे आले नाही, परंतु नक्कीच आम्ही तुम्हाला या कार्यक्रमासाठी सुद्धा मदत करू आणि पुढच्या वर्षी तुम्ही नक्कीच आमच्याकडे या, आम्ही मदत करू तुम्हाला आणि याच्यापेक्षा जास्तीत जास्त चांगला कार्यक्रम घ्या. ग्लोबल सिटीचे काय प्रॉब्लेम आहेत, इथे वेगळ्या पद्धतीनं जे काय राजकारण चाललेलं आहे, सोसायटीमध्ये आपसात जे काय झगडे लावून द्यायचं काम ज्या भाजप सरकारने चालू केलेलं आहे, त्यांना मी आवाहन करतो की कुठल्याही कंडिशनमध्ये सोसायटीमध्ये झगडे लावत असाल तर पहिला आम्हाला पार करा आणि मग सोसायटीमध्ये जावा. मला पक्ष राजकारण न सांगताना या ग्लोबल सिटीच्या सर्व सोसायटीच्या कार्यकर्त्यांना मला माझी एक विनंती आहे की काही घाबरण्याची गरज नाही. शिवसेना खंबीर तुमच्या पाठीशी आहे. हिंदू मुस्लिम हे जे काय राजकारण चाललेलं आहे भाजपचं, त्याच्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ही खंबीरपणे तुमच्या जोडला उभी आहे आणि कायमस्वरूपी उभी राहील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.